सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आणि पौष्टिकतेने भरलेली हेल्दी डोसा रेसिपी. एकदम हेल्दी प्रोटीन रिच डोसा जे तुम्ही नाश्तामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही खाऊ शकता. या डोस्याला परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणून एकदम वेगळी टेस्ट मिळणारी चटणीची रेसिपीसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या डोस्यासोबत चटणी इतकी भारी लागते की दोन ते तीन डोसे हे जास्तीचेच खाणार. इतकंच नाही तर या डोसा पिठाला आंबवण्याची सुद्धा गरज नाही, तरी देखील डोसे मात्र परफेक्ट बनून तयार होणार. चला तर मग जास्त वेळ न घेता पौष्टिकतेने भरलेली हेल्दी डोसा रेसिपी बघूया. सुरुवातीला डोसा बनवण्यासाठी पाव वाटी चणा डाळ, पाव वाटी उडद डाळ, पाव वाटी तुरीचं डाळ, पाव वाटी मुंगाची डाळ आणि अर्धा वाटीपर्यंत तांदूळ घ्यायचा आहे. सगळे डाळ इथे आपण पाव वाटीच घेतलेला आहे, फक्त तांदूळ इथे आपल्याला डबल घ्यायचा आहे, म्हणजेच दोन वाटी इथे आपण तांदूळ वापरत आहोत, म्हणजेच अर्धी वाटी तांदूळ घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक चमचा मेथीचे दाणे घालायचा आहे. आता हे सगळे डाळ दोन ते तीनदा पाण्याने इथे आपण धुवून घेणार आहोत. डाळ हे चांगल्या प्रकारे धुवून घेतल्यानंतर यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि सहा ते आठ तासासाठी यावरती झाकण लावून आपण हे ठेवून देणार आहोत. जर डोसा हे सकाळी नाश्तामध्ये पाहिजे असतील तर हे डाळ आपण रात्रीच भिजवून ठेवून द्यायचं आहे. इथे मी डोसा हे सकाळी नाश्तामध्ये करणार आहे, त्यासाठी मी हे डाळ रात्रीच भिजवत ठेवून दिली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ हे चांगले भिजले गेले आहेत. आता या डाळ आणि तांदूळला पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे धुवून घेणार आहोत. भिजत ठेवलेले हे पाणी पूर्णपणे बाहेर फेकून द्यायचं आहे. परत एकदा स्वच्छ पाणी घालून यामध्ये धुवून घ्यायचं आहे आणि यानंतर हे भिजत ठेवलेले डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करतच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये मी एक इंच आले घालत आहे. लागेल तेवढंच यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक असं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. जितकं होईल तेवढं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे डोसे हे क्रिस्पी असं तयार होणार. पूर्ण डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता शेवटी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालत आहे. तर चमच्याने हे सगळं बॅटर एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
चमचेनं हे बॅटर सगळं एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घातल्यामुळे डोसाला खूप छान असं चव येणार. जर तुम्हाला साखर नको असतील तर ते तुम्ही इथे स्किप करून घेऊ शकता. पुन्हा एकदा चमचेनं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डोसा बॅटर इथे बनून तयार झालेला आहे. या बॅटरला आपल्याला फर्मेंट करण्याची गरज नाही. इथे मला बॅटर हे थोडंसं घट्टसर वाटत असल्यामुळे यामध्ये मी पाणी घालत आहे. तर इथे आपला एकदम परफेक्ट डोसा बॅटर हे बनून तयार झालेला आहे. तर इथे बॅटर एकदम घट्ट किंवा एकदम पातळसुद्धा असायला नको. आपण जे रेग्युलर डोसा तयार करून घेतो सेम तसंच बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. डोसा बनवण्यासाठी बॅटर हे बनवून तयार झालेला आहे. त्याआधी आपण चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये एक चमचा उडद डाळ, एक चमचा चणा डाळ घालणार आहोत. सोबतच यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. थोडंसं डाळ हे लालसर होईपर्यंत इथे आपण परतवून घेणार आहोत. हे थोडंसं परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे, चार ते पाच सुके लाल मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं एक ते दोन मिनिटांपर्यंत आपण इथे परतवून घेणार आहोत. इथे कांद्याला जास्त परतवून घेण्याची गरज नाही. यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याचे पाने, थोडंसं चिंच, एक वाटी भरून बारीक असं कट करून टमाटर घालायचं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चमच्याने एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर गॅसचा फ्लेम पूर्ण कमी करून अधूनमधून मिक्स करत यावरती झाकण लावून हे टमाटर चांगल्या प्रकारे इथे आपण शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता टमाटर हे छान असं शिजले गेले आहेत. आता चटणीला एक फ्रेश आणि झणझणीत फ्लेवर देण्यासाठी यामध्ये पुदिन्याचे पाने घालायचं आहे. सोबतच यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. आता हे पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. पूर्णपणे थंड झाल्यावरती हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला लावून हे वाटून घेणार आहोत. चटणी हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घेताना मिक्सरमध्ये जास्त पाणी घालण्याची गरज नाही. थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने आपल्याला चटणी हे तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर आता याला आपण तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी यामध्ये दोन चमचपर्यंत तेल हे गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमच मोहरी, दोन सुके लाल मिरची आणि कढीपत्ताचे पाने हे घेतली आहे. तर अशा प्रकारे एकदम टेस्टी चटणी इथे बनवून हे तयार झालेली आहे. चटणी हे तयार आहे. आता डोसे बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती नॉनस्टिक डोसा पॅन हे गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून हे पुसून घेणार आहोत.
तवा हे थोडंसं गरम झाल्यावरती बॅटरला चमचेने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक चम्मच बॅटर आपण तव्यावरती ठेवायचा आहे आणि चमचेनं बॅटरला एकसारखं असं तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोसा हे तयार करून घ्यायचा आहे. चमचेने एकसारखं असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसा हे गोल आकारामध्ये बनवून तयार होणार. डोसा हे तव्यावरती पसरवून घेतल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियम करायचा आहे. डोस्यावरील ओलसर हे कमी झाल्यावरती वरील भागावर तेल लावून घ्यायचं आहे किंवा या ठिकाणी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता डोसा हे बनून तयार होत आहे. सगळ्या बाजूने एकसारखं रंगामध्ये डोसा हे आपण भाजून तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी तव्याला फिरवत फिरवत एकसारखं रंगात भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे डोसा हे छान असं भाजून घेतल्यानंतर चमच्यानं हे बाजूला काढून घ्यायचं आहे. तर दुसरा डोसा हे तयार करण्यापूर्वी बॅटरला चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तव्यावरती पसरवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे उरलेलं सगळं बॅटरचं आपण डोसे हे बनवून तयार करून घेणार आहोत. बॅटर जर शिल्लक असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी याच बॅटरपासून तुम्ही उत्तप्पा किंवा परत डोसे हे बनवून तयार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे एकदम आरोग्यदायी आणि झटपट डोसे इथे सगळे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे डोसे नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू नवीन आणि चविष्ट रेसिपी घेऊन. तोपर्यंत हनीप्रिया खजाना पाहत राहा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.